शिवनगरी लेआउटमध्ये स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीचा उपक्रम. नमस्कार, US Dastak YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या वतीने शिवनगरी लेआउटमध्ये 3 दिवसीय शिवजयंती सोहळा संपन्न झाला. या 3 दिवसीय सोहळ्यामध्ये स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण आणि नोकरीवर रुजू झालेल्या गुणवंत आणि कर्तृत्ववान विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे, तर विशेष अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मनीषा निंबार्ते, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट होमेश्वर रोकडे, नगरसेवक प्रदीप तितिरमारे यांच्या हस्ते स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शिवनगरी लेआउट लाखनी येथे सत्कार व सन्मान करण्यात आला. याप्रसंगी श्री तुषार धनराज ठवकर यांची आरोग्य विभागामध्ये नुकतीच नियुक्ती झाली. त्याचबरोबर स्वप्नील केवळराम हारगुडे यांची न्यायालयात विभागात नियुक्ती झाली, तर रोहित विठ्ठल मोहतुरे व प्रणिता नारद गिरेपुंजे यांची शिक्षण विभागात नियुक्ती झाली. याबद्दल या सर्वांचं शिव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
तुषार धनराज ठावकर, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं. त्यानंतर तयार राहायचे स्वप्नील केवळराम हारगुडे. लहान बालकांना सुद्धा अशी ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. हो. त्यानंतर आहे कुमारी प्रणिता नारद गिरपुंजे. त्यानंतर आहे कुमारी प्रणिता नारद गिरपुंजे.
इकडे.
यांचे शिक्षण झाले MSc B.Ed.